नमस्कार मित्रांनो, तर आज आपण इथं उभे आहे ते बारामतीच्या या पावनभूमीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्रातच नव्हे तर अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्या बारामतीचं नाव पोचलं आहे आणि आपल्या डोळ्यासमोर उभा आहे तो 30 मीटर उंचीचा ध्वजस्तंभ. नेमका हा ध्वजस्तंभ नटराज मंदिराच्या समोर हा ध्वजस्तंभ कशाचा आहे, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर मित्रांनो, हा इतका उंच जणू आकाशालाच आपल्या देशाचा मानाचा रंग चढवला आहे. या भव्य ध्वजस्तंभावर येत्या 15 ऑगस्टला आपल्या तिरंग्याचं ध्वजारोहण होणार आहे आणि ते ध्वजारोहण आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व त्यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांच्या शुभ हस्ते, यांच्या उपस्थितीत या ध्वजस्तंभावर आपल्या या देशाचा आन बान शान असलेल्या या तिरंगा ध्वजाचं ध्वजारोहण होणार आहे. तीन रंग आणि तीन संदेश. केसरी रंग म्हणजे शौर्य, बलिदान आणि देशभक्तीचा रंग. पांढरा रंग सत्य, शांतता आणि ऐक्याचा रंग. हिरवा रंग म्हणजे समृद्धी, विकास आणि जीवनाचा रंग. आणि या रंगाच्या हृदयात अशोक चक्र हे जे 24 आऱ्याने बनले आहे. 24 आरे म्हणजे आपल्या प्रगतीच्या 24 वाटा. या तिरंग्याकडे पाहताना फक्त आपल्याला कापडच नाही दिसणार, तर ते दिसते ते असंख्य वीरांची कथा, ज्यांनी आपलं हसू, आयुष्य आणि प्राणही या मातृभूमीसाठी अर्पण केले. सीमेवरचा जवान, शेतातला शेतकरी, कारखान्यातला मजूर, शाळेतली मुलं, सगळ्यांच्या स्वप्नाचं प्रतीक म्हणजे आपला तिरंगा. आणि इथेच या ध्वजस्तंभाच्या पायथ्याशी नव्याने बसवण्यात आलेले नटराज मंदिरासमोर अगदी नटराजांची अद्वितीय मूर्ती, शिवांच्या नृत्याचा तो दिव्य क्षण, सृष्टी, स्थिती आणि संहार यांचा अनोखा संगम, अगदी सूक्ष्म कलाकुसरीतून घडवलेली ही संगमरवरी मूर्ती जणू एक कलात्मकतेचा आणि अध्यात्माचा संगम आपल्या डोळ्यासमोर, नजरेसमोर आपल्याला पाहावयास मिळणार आहे. या मूर्तीतून तो अगदी नटराजाची ती मूर्ती अगदी आपल्या डोळ्याचं पारणं फिटेल अशी सुंदर अशी घडीव मूर्ती तिथं बसवण्यात आलेली आहे. येत्या 15 ऑगस्टला या पवित्र ठिकाणी अगदी नटराजाच्या उपस्थितीत अगदी 30 मीटर उंचीचा ध्वजस्तंभ आहे. त्या ध्वजस्तंभावरती आपला तिरंगा अगदी डौलाने फडकणार आहे. पाऊस असो वा ऊन वारा, हा तिरंगा कायम सांगत राहील, भारत माझा महान, भारत माझा महान.
त्या क्षणाचे आपण सगळे साक्षीदार होऊया आणि या तिरंग्याला सलामी देताना आपल्या मनात फक्त एकच भावना असू द्या, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. तर मित्रांनो, येत्या 15 ऑगस्टला होणाऱ्या या ध्वजारोहणानिमित्त अगदी बारामतीमध्ये सर्वत्र आपल्याला या परिसरामध्ये अगदी सुशोभीकरणाचं काम अगदी जलद गतीने चालू आहे. सर्वत्र अगदी या ध्वजस्तंभाच्या आजूबाजूला जो परिसर आहे अगदी फुलां झाडांनी सुशोभित करण्यात आलेला आहे आणि हा नयनरम्य सोहळा आपल्याला तो नक्की पाहावयास मिळणार आहे. तर तुम्हीही नक्की 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्या या नयनरम्य सोहळा पाहण्यास विसरू नका. अगदी सर्वत्र सजावटीचे काम चालू आहे आणि ह्या 30 मीटर जो उंच ध्वजस्तंभ उभारला आहे त्यावरती आपला तिरंगा अगदी मानाने डौलणार आहे, मानाने फडकणार आहे. अगदी बारामतीच्या वैभवात अजून एक भर पडलेले आपल्याला नक्कीच दिसणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या माय मराठी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि ह्या ध्वजस्तंभावरती जो आपला तिरंगा अगदी मानाने डौलणार आहे, फडकणार आहे, या तिरंग्याला सलामी देण्यासाठी नक्कीच तुम्ही 15 ऑगस्ट दिवशी हजर राहा. धन्यवाद मित्रांनो.